नर्मदे हर. आज सानप महाराज परिक्रमेतला चौदावा दिवस आणि या असणाऱ्या धनंजय शंकर नर्मदा आश्रममधून सानप महाराज आज चहा पाणी घेऊन पूजापाठ करून पुढील परिक्रमेला सुरुवात करत आहेत. आता पाठीमागील काही परिक्रमावासी या ठिकाणी आलेत आणि इथली पूजा करून पुढे गेलेले आहेत. नर्मदे हर. या असणाऱ्या आश्रमाचे बाबा छानसं नियोजन करत आहेत.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे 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 हर.
काय नाव आपलं म्हटले?
सेवानंद महाराज, श्री शंकर नर्मदा आश्रम, धनाजे, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार.
वा, छान. आणि खूप तुम्ही सुंदर सेवा नियोजन छान आणि सर्वांवरती प्रेम करताय, सर्वांना अगदी जे काही पाहिजे त्या सुविधा देतायत, त्याबद्दल आम्ही सर्व परिक्रमावासी आपले खूप खूप आभार व्यक्त करत आहोत.
नर्मदे
धन्यवाद आपल्याला देत आहोत.
देने वाला छप्पर फाड़ के देता है, खिलाने वाला चाहिए. हमारे तरफ से जो सेवा हो रही वो इसमें सब जितने कर रहे हम कम कम पड़ी तो नर्मदा मैया जानो हम करें.
बहुत बहुत कर रहे हैं, बहुत कर <laughs> नहीं नहीं, बहुत बहुत.
नर्मदे
चलो नर्मदे यार, मैंने बुलवाया तो फिर अगले बार मिलेंगे.
नर्मदे यार.
नर्मदे हर जिंदगी भर. अशा प्रकारचे खूप प्रेम करणारे माणसं आहेत. आज दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस आणि या असणाऱ्या धनंजय आश्रमामधून पुढे निघत आहोत. या असणारे दर्शन घेऊन नर्मदे हर जिंदगी भर. ओम नमः शिवाय. राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. जय ओम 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 जय ओम. ए हर. आणि आज धडगाव या ठिकाणाहून पुढे चालत असताना धडगावच्या पाठीमागे काही अंतरावरती, म्हणजे धडगावातच म्हटलं तरी काही अडचण नाही, ही असणारी नदी माता आपल्याला भेटत आहे. आणि आज या धडगावातून पुढे मार्गस्थ आम्ही होत आहोत. सकाळचे सात वाजलेले आहेत. साधारणतः आज आम्ही सव्वा पाच साडेपाचला उठलोत.
बाकी सर्व विधी उरकून पूजापाठ करून किती नाही म्हटलं तर साडेसहा पावणे सात जागेवर झाले आम्हाला. आणि या धडगावामध्ये आता सात वाजता आलेलो आहोत. आता पुढील परिक्रमा चालू झालेली आहे. नर्मदे हर. ए हा,
नर्मदे हर बाबा.
कुठल्या आहेत म्हणल्या ताई तुम्ही? वैजापूरच्या. अच्छा, हे वैजापूरच्या ताई आहेत. आणि तुम्ही?
चांदवड, नाशिक जिल्हा चांदवड.
नाशिक. तुम्ही?
मी आयला नगरचा आहे.
अच्छा, गाव कोणतं?
नेपते गाव आहे.
नेपती नगरजवळ. अच्छा, बरं बरं. तुम्ही ताई?
चाळीसगाव तालुक्यात वरखड गाव आहे.
अच्छा,
तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
आणि असं सगळं मिळून तुमचा एक ग्रुप तयार झालेला आहे.
हो.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे. आणि आता परिक्रमेतला आजचा चौथा चौदावा दिवस असेल तुमचा, आहे की नाही?
हा, आमचा चौदावा दिवस.
तीन तारखेला तुम्ही उचलले ना?
पंधरावा. पाच तारखेला. पाच
पाचला. मग लय तुम्ही चालता, जादा चालता.
नाही, आम्ही एक तारखेला उठलेले. आमची माणसं आम्ही मागं सोडून आली, ते चालतच नव्हते.
बर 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 बर. चला, थोडं कमी चालत जा, म्हणजे परिक्रमा व्यवस्थित होईल. जादा चालले तर त्रास होईल. नर्मदे हर. आता धडगावच्या पुढे आम्ही आलेलो आहोत आणि चालत असताना या असणाऱ्या परिक्रमावाशांशी छोटीशी मुलाखत आणि हा प्रवास आनंदात कसा होईल हे त्यांना थोडंसं टिप्स दिल्या. कारण माणूस सुरुवातीला गडबड गडबड करतो आणि नंतर परिक्रमेमध्ये आजारी पडतो किंवा एक शारीरिक काहीतरी अडचणी त्याला निर्माण होतात. म्हणून एक सुरुवात छोट्याशा चालण्याने करावी आणि हळूहळू आपली चाल वाढवावी, परंतु अतिही वाढू नये की जेणेकरून आपल्याला तकलीफ होईल. नर्मदे हर. जिंदगीभर छानसा प्रवास, भले आपल्याला चार दिवस जादा लागू द्या, परंतु या असणाऱ्या परिक्रमेतला आनंद जीवनामध्ये घ्या. नर्मदे हर. नर्म जय ओम जय ओम जय ओम जय ओम जय ओम जय ओम. नर्मदे हर. असा हा खडतर रस्ता, परंतु थोडंसं रोड लांबून असल्याकारणाने खूप मोठा वेळ आहे आणि तो चक्कर टाळण्यासाठी सर्व परिक्रमावासी अशा प्रकारचा शॉर्टकट मधून करत आहेत. परंतु काही टायमाला हा शॉर्टकट आपल्याला अडचणीतही आणतो, कारण कसं आहे, हे खूप मऊ खडे असतात आणि ते सटकतात. पण आता असे लांबून अंतर थोडंसं वाचवण्यासाठी प्रत्येकजण थोडंसं जवळून चालण्याचा प्रयत्न करत आहे धडगावच्या पुढे. आणि जे सुरपाणी लागते त्याच्या पुढे कुडाळच्या मध्ये हा अशा प्रकारचा शॉर्टकट आहे. आणि आता इथून खुंटामोडी साधारणतः एक सहा ते सात किलोमीटर राहिलेली आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. चला बाबा, एकदम दमाने चला. कुठले आहेत आपण?
नगरचे.
नगर. कुठलं आहे?
अहिल्यानगर.
हा आईला नगर, पण गाव
गाव मढेवडगाव, श्रीगोंदा.
श्रीगोंदा. अच्छा, थोडंसं लांबून पडेल तरी चालेल, पण अशा अशा रस्त्याने आता आपण घुसू नका.
ते चालत नाही, ते आपलं नाही काम.
थोडंसं वयाच्या मानाने तोल सावरत नाही. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर जय ओम, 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 ओम जय ओम, जय ओम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. चला चला, नर्मदे हर, नर्मदे हर. सर्व परिक्रमावासी यांचं दिवसभराचं हे आहे लाईव्ह चित्र. काही आश्रमामध्ये नाहतात तर काही तसेच उठतात, तसेच पुढे चालतात. जिथं अशा प्रकारचं पाणी भेटेल तिथं स्नान उरकतात आणि पुढील परिक्रमेला सुरुवात करतात. परंतु ह्या गोष्टी योग्य नाही. तर परिक्रमेमध्ये नियम असा आहे की आपण पहिल्यांदा स्नान करावं, पूजापाठ करावी आणि मगच परिक्रमा उचलावी.
नर्मदे हर जिंदगी भर, नर्मदे हर जिंद जय ओम जय ओम जय जय ओम. आई की तो चिंता काय की. नर्मदे हर जिंदगी भर.
म्हणजे काय?
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. आपण यांना ओळखलत का? हे रस्ता चुकलेले आहेत आणि घरी बी वैतागलेले आहेत, तरी आपण यांना पाहिलं आहेत का आणि ओळखल्यास घरी कळवा की नर्मदा परिक्रमेला आलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज कुटाळ या ठिकाणी आमचे असणारे मित्र सगळे सोयरे संबंधाने अतिशय जवळचे असल्या कारणाने ते अगदी दीडशे किलोमीटरवरती आम्हाला भेटण्यासाठी खास परिक्रमेमध्ये आलेले आहेत. संतोष महाराज घुले आणि सोपान महाराज घुले. अतिशय खूप कष्ट घेतले त्यांनी येण्यासाठी परिक्रमेत इकडं आणि खूप आनंद घेत आहेत. सर्व या ठिकाणी नाश्ता, भोजन, प्रसादी, बालभोग सगळं घेऊन आलेले आहेत. माई त्यांना अगदी सुंदरपैकी त्यांची परिक्रमा पूर्ण करो हीच माईच्या चरणी सानप महाराज प्रार्थना करत आहेत. नर्मदे हर, जिंदगी भर. कुंडल आश्रम आणि खुंटामोडीच्या पाठीमागे एक साधारणतः तीन किलोमीटरवरती हा आश्रम आहे आणि हे बाबा या आश्रमाचे चालक आणि खूप छानसा या ठिकाणी प्रसाद आत्ता सानप महाराजांनी घेतलाय. नर्मदे हर माई. भोजन व्यवस्था कसं वाटली?
एकदम छान, अति सुंदर, एकदम
छान, वा वा वा.
कुठंच काही अडचण नाही, एकदम अति सुंदर, अति उत्तम, मस्त प्रसाद झाला एकदम भोजन.
नर्मदे हर, नर्मदे, वा वा. आपलं काय नाव म्हटले?
माझं नाव अंकुश सूर्यभान जगताप, भगगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औ- अ, स- छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, हा हा हा, वा वा, छान. आणि आपले
अ, मय आहे ना.
अच्छा, हे घरवाले आपले. कसं काय प्रवास चाललाय? अरे वा, जोडीने परिक्रमा करताय, अतिशय आनंद आहे. आणि माई अशाच प्रकारची सुंदर तुमची परिक्रमा पूर्ण करो हीच माईच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
कारण अतिशय भाग्य लागतं जोडीने परिक्रमा करण्याचं. चला नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर. दोन्ही हात वर करायचे असतात मन मोकळ्यापणाने. वा वा वा, छान छान. हे असणारे आमचे गावचे मित्र स्नेही आणि छान या नर्मदा माईने त्यांना सुबुद्धी दिली आणि त्यांचंही पुण्य या ठिकाणी फलित झालेलं आहे. आणि सुंदर या ठिकाणी आपल्या असणाऱ्या या बाईकवर परिक्रमा ते करत आहेत माईची. आणि खास आमच्या भेटीसाठी थोडेसे वाकडा रस्ता करून ते या नर्मदा माईच्या अगदी तटाने शूलपाणी झाडीमध्ये आलेले आहेत आणि राहिलेली परिक्रमा ते शूलपाणी झाडीतूनच पूर्ण करणार आहेत. पुढे तसेच ते विमलेश्वरपर्यंत जाणार आहेत. आणि अशीच ही त्यांची उत्तरोत्तर परिक्रमा राहिलेली माईने छानशी आनंदात कडेला न्यावी हीच माईच्या चरणी सानप महाराज प्रार्थना करतायत. नर्मदे नर्मदे हर, जिंदगी भर. संतोष महाराज घुले आणि सोपान महाराज घुले दोघं नर्मदा परिक्रमेमध्ये चालत असताना कुंडल ते खुंटामोडी या ठिकाणी ते दिसत आहेत. नर्मदे हा नर्मदे हर. अशा प्रकारची छान माईची परिक्रमा ते करत आहेत. आजचा सोळा अकरा दोन हजार पंचवीस आणि खूप छान परिक्रमा त्यांची चालू आहे. नर्मदे हर हर. आज दुपारी चालत असताना दोन वाजता या खुंटामोडी आश्रमावरती आलेलो आहे. नर्मदे हर. आता पुढे कोठी आणि नंतर मोलगी अशा प्रकारचा हा प्रवास आणि पुढे माथासर ते झरवणे ते गोरा कॉलनीपर्यंत हे सर्व अंतर या ठिकाणी टिपलेलं आहे. नर्मदे हर प्रभू. चाय के है क्या प्रसादी? चाय की प्रसादी चालू है?
अब क्या मालूम क्या हो रही.
आपने कुछ नहीं ले? चलो ठीक है. नर्मदे हर प्रभु. नर्मदे हर. खुंटामोडी गाव आणि मगाशी तो होता आश्रम.
आता येईल ती कोठी, परंतु हा सर्व चढाचाच रस्ता आहे, त्याच्यामुळे चालायला थोडासा त्रास होतोच. नर्मदे हर. आजचं साधारणतः मुलगीपर्यंत तीस बत्तीस किलोमीटर अंतर होईल. पाहूया. नर्मदे हर. नर्मदे हर. मा नर्मदा सेवा निवास, अन्नक्षेत्र काठी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. अशा प्रकारचा हा आश्रम काठीला आहे. नर्मदे हर. तर पावणे पाच वाजलेले आहेत आणि थोडंसं एक चार किलोमीटरवर मुलगी आहे. चला पुढं जाऊया. पाठीमागून येणाऱ्यांना जागा ठेवूया. नर्मदे हर. जिंदगी भर. जय ओम जय ओम जय जय ओम जय ओम जय ओम जय ओम जय ओम.
राग मालकंस. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
नंदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. नंदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
नंदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. नंदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरी पाठ. समाधी संजीवन हरी पाठ. हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
समाधी संजीवन
जीवन हरी पाठ
हरी पाठ,
समाधी संजीवन
समाधी संजीवन
हरी पाठ हरिमुखे
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, के म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण
पुण्याची गणना पुण्य हा
कोणाची गणना, पुण्याची गणना कोण करी. हा हा
वा.
आ दा दा आ. पुण्याची गणना गणना आ आ आ. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी.
ना हरिमुखे म्हणा, हरिमुखे मन, हरिमुखे म्हणा, मुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
आत्ताच या ठिकाणी मुलगीच्या पाठीमागे एक तीन किलोमीटर हरिपाठ चालू झाला आणि तो आता संपलेला आहे. ज्ञानदेवाप्रमाण छानसं आमच्या संगे असणारे रवींद्र महाराज जळगाव अतिशय सुंदर गायन केलं आणि सानप महाराज उत्कृष्ट हरिपाठ झालेला आहे.
जळगाव.
आणि आता मुलगी या ठिकाणाहून साधारणतः एक तीन किलोमीटर बाकी आहे. सूर्यास्त हे होण्याच्या तयारीत आहे आणि आम्हालाही सर्वांना आता ओढ आश्रमांची लागली. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर.
शूलपाणी झाडीमुळा नर्मदा सेवा आश्रम अन्नक्षेत्र मुलगी.
या आश्रमामध्ये आत्ता सानप महाराज यांचं आगमन झालंय आणि माईचे भक्त नर्मदे हर, नर्मदे हर. असा छानसा आश्रम. नर्मदे हर. मुलगी आश्रमामध्ये संध्याकाळी भोजन व्यवस्था चालू आहे. अशा तीन पंक्ती चार पंक्ती झालेल्या आहेत. मेरा है सीताराम. नर्मदे हर. मुलगी आश्रम नवीन झालेला आहे. आता हे नवीन बांधकाम, आश्रम जुनाच आहे. आणि खाली एक हॉल आहे तो लेडीजसाठी आणि वरती सर्व जेंट्स. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचं आता चालली मालिश चालली, जेवण बिवणं झाले सर्वांचे आणि आता मालिश कर रहे. कल के लिए चलना है ना. हाँ, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मुलगी येथील आश्रम. जय ओम, जय ओम.
हो नर्मदे.
नर्मदे हर.